हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे तीळ मसाला पराठा. तर त्यासाठी मी पिठाचा उंडा घेतलेला आहे. सो आता त्याची चपाती लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे चपाती लाटून घेणार आहे पातळमध्ये, अशी राऊंडमध्ये. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर टाकणार आहे, हळद टाकणार आहे चिमूटभर आणि मीठ टाकणार आहे आणि सफेद तीळ टाकणार आहे याच्यामध्ये. आता कोथिंबीर टाकणार आहे याच्यावर आणि तेल टाकणार आहे. आता हे पूर्ण मी पसरून घेणार आहे एकजीव करून चपातीला पूर्ण. त्यानंतर मी पिझ्झा कटरनी ही चपाती कट करणार आहे पूर्ण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. स्वतः मी चपाती पूर्ण कट करून घेणार, तुम्ही बघू शकता. आता मी राऊंड करणार आहे असा. अगोदर चपाती पूर्ण दुमडून घेणार आहे जी कट केलेली आहे ती. आता पुन्हा याचा राऊंड करून घेणार व्यवस्थित. पुन्हा ह्याच्यावर मी तीळ आणि कोथिंबीर लावणार आहे. स्वतः मी तीळ टाकलेत आणि त्याच्यावर कोथिंबीर ठेवणार आहे, ती पण ती प्रेस करणार आहे व्यवस्थित. आणि मग ह्याला दोन्ही साईडने पीठ लावून पुन्हा हा तीळ मसाला पराठा मी लाटून घेणार आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे लाटून घ्यायचा याला. नंतर मी आता तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हा पराठा त्याच्यावर टाकला आहे मी. स्वतः दोन्ही साईडने मी भाजून घेणार आहे. स्वतः आपला एक साईड भाजून झाली आहे, आता दुसरी साईड भाजते आपली. आता मी तेल लावते त्याच्यावरती, पराठ्यावरती. स्वतः आपल्या दोन्ही साईडने तेल लावून झालेलं आहे. सो आपला तीळ मसाला पराठा रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हा मॅवनीसोबत खाणार आहे. तुम्ही चहासोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. हा पराठा खूप छान लागतो. हा तुम्ही एकदा घरी नक्की बनवा आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करायला विसरू नका मित्रांनो. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.